T V Bulandsena news network, रोखठोक मराठी number one channel. T V Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, दैनिक सामनाचे संपादक माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बुलंदसेना पार्टी, साप्ताहिक बुलंद सेना, टी व्ही बुलंद सेना, दैनिक बुलंद सेना आणि जालना छत्रपती लोकसभा मतदारसंघाच्या वतीने माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. यशस्वी व्हा, आणखी नेतृत्व करा. टी व्ही बुलंद सेनेवर गुरुमाता सप्तशृंगी यांचं दर्शन. जय माता दी.
T V Bulandsena news network.